मी विश्वास भगवान भोसले, मुक्काम पोस्ट नागझरी, नागझरी गावचा ग्रामपंचायत उपसरपंच. तरी या लोकसभेच्या निमित्तानं आज नागझरीत उत्स म उत्साहात मतदान झाले लोकसभेला. उ छत्रपती उदयनराजे भोसले, आम्ही पण भोसले घराण्यातले आणि ते पण आमचे वंशज भोसले घराण्यातले. आम्ही त्यांना नागझरीच्या वतीनं भोसले या सर्व कुटुंबाने त्यांना मोठ्या संख्येने पाठिंबा दिलेला आहे.
आज लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक, मी नागझरी गावचा रहिवासी सचिन विजय भोसले.
आज नागझरी गावामध्ये अतिशय उत्साहाने मतदान झाले व सुरू आहे. मतदारांचा उत्साह फार मोठा आहे, कारण आपल्या जिल्ह्याचे उमेदवार माननीय छत्रपती उदयनराजे भोसले आणि आम्ही नागझरीकर, तमाम नागझरीकर हे भोसलेच. त्यामुळं आम्ही माननीय उदयन महाराज छत्रपती यांना भरघोस मते देऊन विजय करण्याचा आमचा मानस राहिल्यामुळं आज आम्ही उत्साहानं मतदान केलं. शेवटी भोसले हेच सर्वश्रेष्ठ मानून माननीय छत्रपती उदयन महाराज भोसले यांना मतदान आम्ही केले.
आज अ, या ठिकाणी आज सात सात पाच दोन हजार चोवीस रोजी अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या निमित्तानं आज आपण सगळे इथं एकत्र आलो आहे. आज लोकशाहीचा हे हक्क आहे की गा भारत देशाला आपल्या जर सर्व सर्वोच्च पदावर न्यायचं असलं तर लोकशाहीच्या मार्गानं संपूर्ण पद्धतीनं उत्साहाच्या माध्यमातून मतदान झालं पाहिजे आणि मतदान हो मतदान होत असताना सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. जर सर्वांनी मतदान व्यवस्थित पद्धतीनं केलं, मतदानाचा टक्का वाढला तरच खरं भारताचा विकास आहे आणि हा विकास करायच्या दृष्टीनं सर्व लोकांनी मतदान हे केलं पाहिजे आणि सर्वांनाही एकमेकाच्या जवळच्या सर्व लोकांना सांगून मतदानाचा टक्का वाढवला पाहिजे आणि योग्य पद्धतीनं मतदान होऊन लोकशाहीच्या मार्गानं खरी लोकशाही नांदली पाहिजे. अशा पद्धतीनं नागझरीत भोसले कंपनीनं मतदान केलं आणि नागझरी हे संपूर्णपणे भोसल्यांचे आहे, त्याच पद्धतीनं मतदान झालं आणि कुठंतरी आम्ही लोकशाहीला हातभार लावला किंवा लोकशाही प्रगल्भ होण्याच्या दृष्टीनं नागझरीनं चांगल्या पद्धतीनं पाऊल उचललं आणि चांगल्या पद्धतीनं मतदान केलं. सर्व लहान थोर वयस्कर सर्व मंडळींनी आप उत्साहात आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि हेच एक लोकशाहीचे द्योतक आहे.
मी अ, दिलीप विजय गुरव, नागझरी माजी ग्रामपंचायत सदस्य. नागझरीच्या अ, पाणी फाउंडेशनसाठी अ, मुंबई चारकोपचे आमदार श्री योगेश सागर यांनी, भाजपा यांनी आमच्या गावच्या विकासासाठी सुमारे पस्तीस लाख रुपयाची मदत केली आणि त्या मदतीचं ऋण फेडण्यासाठी आम्ही आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली चालू आहे त्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना भरघोस मतदान करतोय. तिथले उमेदवार अ, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना भरघोस मतदान करून आम्ही त्यांचे ऋण फेडण्याचा अ, शंभर टक्के प्रयत्न करू आणि आम्ही त्यांच्या कायम पाठीशी राहू.